सिद्धयोगी अभिषेकदादा वैरागी यांचे पळसदरी स्वामींच्या मठात होणार सत्संग. पुण्यातील आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम 21 डिसेंबरला स्वामी भक्तांना मिळणार पर्वणी. पुण्यातील आदिगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आदिगुरु परिवार कर्जत यांच्या पुढाकाराने आदिगुरु संप्रदाय परिवारातील आदिगुरु अभिषेकदादा वैरागी यांचे पहिल्यांदाच रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील पळसदरी श्री स्वामी समर्थ मठात सत्संग होणार आहे.
तुझ्या नामाचा गजर चहुदिशी
उद्या शनिवारी 21 डिसेंबरला दुपारी 4 ते सायंकाळी 7 पर्यंत याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी देवयज्ञ, भजन, नामसंकीर्तन, गुंजन साधना, योग, तप, शक्ती प्रक्षेपण कार्यक्रम होणार आहेत. शिवाय सत्संग संपल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. तरी कर्जत, खालापूर, खोपोली चौकमधील भाविकांना ही मोठी संधी आहे. जास्तीत जास्त भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. यासाठी अंबरनाथ येथील स्वामी सेवक पुरुषोत्तम उगले, धीरज उगले, कर्जतमधील देवेश्री जोशी यांनी आवाहन केले.